नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
अहमदनगर जिल्ह्यातील सुप्रसिद्ध मॉल राजपाल घेऊन आले आहे तीस टक्के ते सत्तर टक्के पर्यंत भव्य डिस्काउंट व भव्य सेल, तसेच आकर्षक खरेदीवर आकर्षक गिफ्ट. आला रे आला राजपाल सेल आला. त्वरा करा, त्वरा करा आणि आपण सर्व चला, आपली खरेदी फक्त राजपालमध्येच करा. राजपाल सेल, अहमदनगर, संगमनेर, नारायणगाव या ठिकाणी येऊन आपली खरेदी करा व मिळवा आकर्षक बक्षिसे. तर या संधीचा ग्राहकांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा. संपर्कासाठी संगमनेर शून्य चोवीस पंचवीस बावीस बावीस सव्वीस, अहमदनगर शून्य दोनशे एक्केचाळीस दोन नव्याण्णव ब्याण्णव नव्याण्णव, नारायणगाव शून्य एकवीस बत्तीस दोन बेचाळीस तेरा दोन. इंदापूर तहसीलदार श्रीकांत पाटलांवर हल्ला करणाऱ्यांवर कठोर कारवाई करा, आमदार भरणेंच्या पोलीस प्रशासनाला सूचना. इंदापूरचे तहसीलदार श्रीकांत पाटील यांच्यावर झालेला हल्ला हा अतिशय धक्कादायक असून हल्लेखोरांवर ताबडतोब कठोर कारवाई करण्याच्या सूचना आमदार दत्तात्रय भरणे यांनी पोलीस प्रशासनाला दिल्या आहेत. आज सकाळी नेहमीप्रमाणे श्रीकांत पाटील हे आपल्या कार्यालयाकडे जात असताना अचानकपणे हल्लेखोरांनी त्यांच्यावर मिरचीपूड टाकून हल्ला केला. मात्र सुदैवाने श्री पाटील आणि त्यांचे वाहन चालक या हल्ल्यातून थोडक्यात बचावले. याची माहिती आमदार दत्तात्रय भरणे यांना समजताच त्यांनी त्वरित तहसीलदार श्रीकांत पाटील यांच्याशी संपर्क साधून घडलेल्या घटनेची माहिती घेऊन तब्येतीची विचारपूस केली. तसेच याविषयी बोलताना श्री भरणे म्हणाले की श्रीकांत पाटील हे अतिशय प्रामाणिक व कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून तालुक्यामध्ये परिचित असून त्यांच्या प्रशासकीय कामकाजाविषयी जनतेमध्ये समाधानाचे वातावरण आहे. मात्र असे असताना त्यांच्यावर अशा प्रकारचा हल्ला होणे हे अतिशय धक्कादायक असून या हल्ल्याचा आमदार भरणे यांनी तीव्र शब्दात निषेध केला आहे. तसेच ज्यांनी कोणी असा भ्याड हल्ला केला आहे त्यांच्यावर तात्काळ कठोर कारवाई करण्याच्या सूचनाही त्यांनी पोलीस प्रशासनाला दिल्या आहेत. इंदापूर तालुका प्रतिनिधी तानाजी डोंबाळे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.